तुम्हाला तुमचं भाग्य चमकवायचं आहे का? तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये चांगले चांगले योग आणायचे आहेत का? तर आजच सुरुवात करा. एक पॉवरफुल आंघोळीचं पाणी तुम्ही स्वतःच तयार करणार आहात आणि ते तयार करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत 5 घटक. येस, हे 5 घटक तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडवू शकतात आणि ते आहेत, तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे थोडीशी वेलचीची पावडर, थोडीशी हळद, थोडीशी कॉफी पावडर, समुद्री मीठ आणि कापूर. ह्या 5 घटकांना ॲड करा तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आणि चमत्कार पहा. रोज करा या आंघोळीच्या पाण्याची सवय आणि बघा तुमचं भाग्य चमकायला कशी सुरुवात होते. करून बघायला काय हरकत आहे. जर आजपर्यंत काही करत नव्हतात, फक्त रडत होतात आणि फक्त काही गोष्टींना दोष देत होतात की आमचं भाग्य कसं चमकत नाही आहे, तर आज करा हा उपाय आणि पहा अनुभव ह्याचे तुमच्या आयुष्यामध्ये. चमत्कार पहा या आंघोळीच्या पाण्याचा. करा हे 5 घटक ॲड तुमच्या आंघोळीच्या पाण्यात. Thank you so much.